रामकृष्ण हरी माऊली. आज पंढरपूर या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी भाविक हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आपण पाहतोय. भरपूर मोठ्या प्रमाणात भाविक हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकतोय या भीमा नदीच्या तीरी या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक भक्त हे आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले दिसून येत आहेत. या नदी तीरावरती स्नान करून आपल्या विठुरायाला भेटीसाठी जातात. तर आपल्या समवेत या ठिकाणी आपण लहान असताना पाहायचो की आपल्या घरासमोर वासुदेव यायचे, तर आता आपण ते पाहतोय की वासुदेव येणं बंद झालेलं आहे. परंतु आज हे वासुदेव आपल्याला या नदी तीरावरती भेटले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की नेमका हा वारीमधला प्रवास हा कशा स्वरूपाचा होता. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. रामभाऊ नरहरी सुरवसे, राहणार परळी वैजनाथ. मी सांगतो की वासुदेव समाज अल्प समाज आहे. वासुदेवाला कोणची योजना मिळत नाही अल्प समाज असल्यामुळं. सरकारनं आमच्यावर कृपा करावी. मुख्यमंत्री साहेबानं इथं सगळी सोय केली, पाणी पिण्याची सोय केली, शौचालयाची सोय केली. सगळं भाविक मंडळ त्यांचा आभारी आहे.
कुठून आलात आपण?
परळी वैजनाथून.
पालखी प्रस्थानापासून आपण आहात का याच ठिकाणी डायरेक्ट आलात?
आळंदीपासून अकरा वर्षे झालं वासुदेव समाज पालखीबरोबर चालतो.
या पालखीच्या सुखसुविधांविषयी महाराष्ट्र शासनाने ज्या सुखसुविधा केल्या त्याबद्दल आपलं मत काय आहे?
नाही नाही सगळा आनंद आहे. सगळा आरोग्याची सोय, सगळी सोय, औषधाची सोय, पाणी पिण्याची सोय, सगळा आनंद आहे. आम्ही इतकं चालतो मग आम्हाला थकवा अजिबात येत नाही.
कोणत्या पालखीबरोबर होता आपण?
माऊलीच्या पालखीबरोबर.
माऊलींच्या पालखीबरोबर प्रवास करत असताना आपल्याला प्रवासामध्ये काय अडचणी वगैरे आल्या का?
काही अडचणी आल्या नाहीत. आम्हाला उरपाटच पोलीस संरक्षण मिळालं, सगळं मिळालं, आनंद झाला.
आनंद झाला. आम्ही लहान असताना पाहायचो की सकाळी सकाळी वासुदेवांचं दर्शन व्हायचं, परंतु आता वासुदेव पाहायला भेटत नाहीत.
अल अल्प समाज असल्यामुळं आता वरचीवर कमी कमी झाला आहे.
काय त्याचं कारण आवश्यक?
वासुदेव समाज सगळ्या काना काना कोपऱ्यातून येतो, महाराष्ट्रामधून सगळ्या इथं येतो. आपला आपला दोन पैसे मिळून आपला निर्वाह चालवतो.
वासुदेवांची जी ही कला आहे ती लोपावत चालली असं वाटतंय का आपल्याला?
ही जनजागृती वासुदेवाची ही कसं की तुमच्या आईवडिलांचा उद्धार करायचा, तुमच्या आईवडिलाच्या नावानं दान पावले दान पावले काहीतरी असं थोडं म्हणून आपलं हे निर्वाह चालवतो.
पांडुरंग चरणी काय मागणं मागचाल?
काही ना, आम्हाला फक्त आमच्या आमच्या अल्प समाजा वासुदेवाला सरकारी मान्यता काहीतरी मिळावा असं आमची हीच नम्र विनंती आहे. वासुदेव पहिल्यापासून पांडुरंगाच्या पालखीपुढे सगळा वासुदेव असो समाज आम्हाला नारळ श्रीफळ दर्शन हे देतेच आनंद आम्हाला एवढाच आनंद मोठा झाला.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
कुठला आहे गाव माऊली?
संभाजीनगर, मुकुंदवाडी, मुकुंदनगर.
संभाजी. काय वाटतं आज या ठिकाणी एवढं भाविक भक्त पा- पांडुरंग चरणी या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आल्या ते, आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
आनंद सोहळा आहे माऊली.
आनंद सोहळा.
हो, ही परंपराची वारी आहेच वासुदेवाची. आनंद सोहळ्यामध्ये असा आनंद आहे की घरी नाही जावं वाटतं असं, इथे एवढा आनंद आहे पांडुरंगाच्या दरबारामध्ये.
गा गावाकडची घराकडची काय आठवण वगैरे येते का?
काहीच आठवण नाही येते. एक महिना झाला माऊली, माऊलीसोबत आहे आम्ही.
एक महिना झाला घर सोडलंय.
हो हो.
कोणत्या मा- पालखी बरोबर आपण आहात?
आम्ही तुकोबारायाच्या पालखीसोबत असतो.
तुकोबारायांच्या पालखी समवेत.
हो.
तुकोबारायांच्या पालखी समवेत येत असताना आपणाला काय अडचणी वगैरे आल्या?
काहीच अडचण नाही माऊली, सर्व संरक्षण, सगळं खाणं पिणं, सगळी सुविधा झाली माऊली.
पंढरपूरमध्ये अं, प्रशासनाने जी काय व्यवस्था केली आहे त्याबद्दल काय सांगाल?
नाही, प्रशासनानं तर केलीच, पण आमच्या वासुदेव समाजाला काही नाही आहे, काहीच नाही सुविधा अजून सरकारकडून.
वासुदेव समाजाला
इथं तर केली सर्वांचं, सर्व भाविक भक्तांची सगळी सेवा केली मुख्यमंत्र्यांनी यांनी सर्वांनी, पण वासुदेवासाठी काहीच सुविधा नाही माऊली.
कुठं?
गुरसाळ.
गुरसाळे आहात.
हो.
काय बाबा, वारीला आला का पालखी बरोबर आयो आलाय?
वारीला आलोय.
वारीला आलाय.
हम्म.
पंढरपुराकडे काय मागणं? पंढरपूरमध्ये आज तुम्ही त्या ठिकाणी दाखल झाला आहे, पांडुरंगाच्या चरणी काय मागणं मागाल?
हां. आता काय मागायचं आहे?
हा,
जन्माचा जोडा सुखाला जाऊ दे एवढंच मागणं मागणं.
काय आपली दरवर्षी अशीच वारी होते, होते होते.
वारी हो दे.
हां, त्याच्यावर काय माग नाही, असं या वारीला आणि माही वारीला, दोन वारीलाच येतो.
महिन्याची वारी करताय? दोन वाऱ्या करताय.
हो.
हे कोण मालक आहेत का?
हो.
काय नाव आहे बाबा?
मारुती नारायण जाधव.
होय, कसं आला इथं इथपर्यंत?
वारीला वा इष्टीनं आलो.
नाही ना, वाहनान वाहनान कसं एस टीनं आलो का?
येतो आम्ही, महिन्यालाच मिळतो माझी वारी.
महिन्याची वारी असते का?
हा, महिन्याला वारी आहे.
बर, काय सांगाल, आज एवढा मोठा पालखी सोहळा आज प पंढरपूरमध्ये या ठिकाणी आहे, प भाविक भक्त पोचलेत,
पण आता काय, हा काय सांगायचं, चांगलं वातावरण आहे.
वातावरण चांगलं आहे.
हां.
आपण या ठिकाणी पाहतोय या पंढरपूरच्या नगरीमध्ये पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक भक्त आलेले आपल्याला दिसून येत आहेत. आपण पाहतोय या चंद्रभागेच्या तीरी हे भरपूर मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी स्नान करण्यासाठी आलेले आहेत.